सुस्वागतम. आज काव्यगुंजनमध्ये सादर आहे माझे स्वरचित 40वे पाळणा गीत, जे समर्पित आहे महाराष्ट्राच्या मनामनात अढळ स्थान प्राप्त केलेले मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती श्री संभाजी महाराज यांना. आपल्याच लोकांनी केलेल्या कटकारस्थानांमुळे जेव्हा संभाजीराजे आणि त्यांचे मित्र कवी कलश मुघलांच्या कैदेत असतात, तेव्हा औरंगजेबाला उद्देशून कवी कलश म्हणतात, हाथी घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. अशा शूरवीर, कुशल योद्धा, लेखक, विद्वान शंभूराजांना माझी शब्द सुमनांजली. पुरंदर गडावर जल्लोष झाला, तेजस्वी तारा उदयास आला, शेर शिवरायांचा chava जन्मला, जो बाळा जो रे जो. शेर शिवरायांचा chava जन्मला, जो बाळा जो रे जो. महाराष्ट्राचा जीव की प्राण, सई शिवाजीचा पुत्र महान, हिंदवी स्वराज्य केले जतन, जो बाळा जो रे जो. हिंदवी स्वराज्य केले जतन, जो बाळा जो रे जो. जिजाऊ माता राजे शहाजी, लाडक्या शंभूचे आजोबा आजी, भोसले घराणे त्रैलोकी गाजी, जो बाळा जो रे जो. भोसले घराणे त्रैलोकी गाजी, जो बाळा जो रे जो. भवानी मातेने आशिष दिले, थाटामाटाने बारसे केले, बाळाचे नाव संभाजी ठेवले, जो बाळा जो रे जो. बाळाचे नाव संभाजी ठेवले, जो बाळा जो रे जो. नियतीचे असे चक्र फिरले, 2 वर्षाचे बाळ इवले, आईच्या प्रेमाला पारखे झाले, जो बाळा जो रे जो. आईच्या प्रेमाला पारखे झाले, जो बाळा जो रे जो. माय धाराऊने दूध पाजले, जिजामातेने संस्कार केले, बाळ संभाजी घडू लागले, जो बाळा जो रे जो. बाळ संभाजी घडू लागले, जो बाळा जो रे जो. धनुर्विद्या घोडे सवारी, युद्धकलेची झाली तयारी, सुसज्ज झाली फौज ही सारी, जो बाळा जो रे जो. सुसज्ज झाली फौज ही सारी, जो बाळा जो रे जो. शतहत्तीची अंगात रग, थरथर कापे औरंगजेब, मराठी गड्याचा अनोखा रोब, जो बाळा जो रे जो. मराठी गड्याचा अनोखा रोब, जो बाळा जो रे जो.
शूर पराक्रमी नृप रूपवान, कला साहित्याचे अगाध ज्ञान, मना मनामध्ये कोरले स्थान, जो बाळा जो रे जो. मना मनामध्ये कोरले स्थान, जो बाळा जो रे जो. आयुष्य वादळी कैक आघात, खंबीर लढून केली या मात, पत्नी येसूची मोलाची साथ, जो बाळा जो रे जो. पत्नी येसूची मोलाची साथ, जो बाळा जो रे जो. आप्त स्वकीयांनी घात हो केला, कटकारस्थाना बळी पडला, औरंगसेनेने बंदिस्त केला, जो बाळा जो रे जो. औरंगसेनेने बंदिस्त केला, जो बाळा जो रे जो. 40 दिवस झेलले वार, सहन केले जुलमी अत्याचार, धर्म रक्षिला ना मानली हार, जो बाळा जो रे जो. धर्म रक्षिला ना मानली हार, जो बाळा जो रे जो. पित्या समशूर जाणता राजा, ऐसा धर्मवीर न होणे दुजा, शंभू चरणी नमस्कार माझा, जो बाळा जो रे जो. शंभू चरणी नमस्कार माझा, जो बाळा जो रे जो. छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.